नमस्कार, मी आज बोरामणी येथे सचिन नव नवरे या या शेतकऱ्यांच्या पा प्लॉटमध्ये आलेलो आहे. त्यांनी आपला फार्मड्रीम कंपनीचा सुपर अपटेक नाईंटी वापरले आहे, तर त्यांच्याकडनं आज आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार, माझे नाव सचिन कृष्णात नन्नवरे, मुक्काम पोस्ट बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ त्रेपन्न बासष्ट अठ्ठ्याहत्तर. तरी मी हे <clears throat> super Uptake ninety सोडलेलं आहे. सोडल्यापासून दहा दिवसामध्ये जे फरक जाणवत आहे मला, इतकं लोड असूनसुद्धा कुठं ममिफिकेशन नाही, पिचकेपणा नाही, मालामध्ये गर, लस्टर आणि कलर, शुगर चांगल्या पद्धतीने टिकून आहे आणि कॉस्ट पण परवडणारी आहे.
साहेब, आता किती दिवस झाला प्लॉटला तुमच्या?
एकशे बारा तेरा दिवस झालेत.
आता तुम्ही हे कधी सोडलं आता?
शंभर दिवसाच्या दरम्यान सोडलेला.
आता रिझल्ट कितव्या दिवशी मिळाला तुम्हाला?
रिझल्ट बघा, आठ ते दहा दिवसामध्ये रिझल्ट भेटते.
हां, मग तुम्हाला आता हे वापरल्यावर कसं वाटायला, आता प्लॉट कसं दिसायला आहे?
प्लॉट एकदम चांगलं दिसायला लागलं आहे, बघू शकता तुम्ही समोरच हे रिझल्ट.
हां.
आणि हे कमीत कमी तीन तर ड्रम सोडलं पाहिजे दहा दिवसाच्या अंतराने, तर त्याच्यापेक्षा बी चांगला रिझल्ट येईल.
हां.
आता मी एक सोडलेला आहे, हे दहा दिवसाचा फरक आहे, अजून एक दोन सोडणार आहे मी.
हां. हां.
तरी सर्व शेतकऱ्यांनी सोडावं आणि कॉस्ट पण परवडणारी आहे.
सर, मग तुम्हाला हे सोडल्यावर मम्मीफिकेशन वगैरे कुठं दिसायला आहे?
नाही नाही, कुठल्याच पद्धतीने ममिफिकेशन नाही. तुम्ही बघू शकता की लोड किती आहे आणि माल पण कडक कसा आहे, कलर बघा आणि घड पण चांगले भरलेत, फुगवण पण चांगल्या पद्धतीने व्हायले.
हां.
अपटेक असल्यामुळं चांगला फरक पडलेला आहे याच्यात.
मग सर्व शेतकऱ्यांना काय सांगता साहेब साहेब तुम्ही?
सर्व शेतकऱ्यांनी वापरावं
हां,
सुपर नाईन हे अप सुपर नाईन्टी अपटेक.
ठीक.
बघा हे.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.